नमस्कार, आज आपण सोडा इनो न वापरता एकदम पौष्टिक असा नाश्त्याचा एक प्रकार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कच्चा बटाटा साल काढून घेतला आहे. बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. बटाटा किसताना पहिलं आपल्याला बाउलमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तुम्ही जर आधीच बटाटा असाच किसून घेतला की बटाट्याचा किस पटकन काळा पडतो, म्हणून पाणी घेऊन नंतर बटाटा किसून घ्या. बटाटा किसून झाला की आपल्याला 2 ते 3 वेळा तो चांगला धुवून घ्यायचा. बटाट्याचा किस 2 ते 3 वेळा चांगला धुतला की बटाट्याच्या किसमधला जो स्टार्च आहे तो सगळा निघून जातो. घट्ट किस हाताने दाबून त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा कप रवा घातला, अर्धा कप बेसन घातले आणि आपण भाज्या घालणार. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या घरामध्ये भाज्या असतील त्या घालून तुम्ही हा नाश्ता करू शकता. मी इथे आता पालक घातले, कोथिंबीर घातली, अगदी 2 चमचे थोडासा एवढा मी बारीक चिरलेला कांदा घातलाय. चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. रवा तुम्ही इथे जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. मी इथे बेसन घेतले, तुम्ही त्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, पण तांदळाचं पीठ मात्र घेऊ नका. आपण इथे अर्धा कप रवा, अर्धा कप बेसन घेतलं म्हणजेच 1 कप झालेला आहे. मी त्याच कपाने 1 कप एवढं पाणी घालून घेतले. आपल्याला 1 कपच एवढंच पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. पाणी घालून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ज्या घरामध्ये भाज्या असतील, गाजर, शिमला मिर्च, कोबी, ते तुम्ही एकदम बारीक चिरून ह्यामध्ये घालू शकता. एकदम पौष्टिक असा हा चमचमीत असा नाश्ता तयार होतो. इथे आता आपला रवा बेसन मिक्स करून झालंय. झाकून आपल्याला 5 ते 6 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एक छोटासा तडका करून घेऊया. अर्धा पळी ह्या मी तेल घालून घेतले. त्यामध्ये मी पाव चमचा राई घातली. राई छान तडतडली की नंतरच आपल्याला जिरं घालायचं. जिरं छान फुललं, 2 मिरच्या एकदम बारीक चिरून घेतल्या, त्या घालून घेतल्या. अर्धा इंच आलं किसून घेतले, ते घालून घेतलं. इथे मी 5-6 लसणीच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतल्या. गॅस मी इथे बंद केलेला आहे. तेल चांगलं गरम आहे. लसूण जी आहे ना ती जास्त डार्क करायची नाही, तर हलका असा तिला तांबूस रंग येईपर्यंतच आपल्याला ती परतून घ्यायची, म्हणून मी इथे गॅस बंद करून घेतला. 1 चमचा सफेद तीळ घातले. तीळ घालून सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. मी गॅस चालू करून घेतला. गॅस आपल्याला कमीच ठेवायचे. फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला अर्धा मिनिटभर छान परतून घ्यायचं. फोडणीचा छान खमंग सुवास येत आहे. मी आता इथे गॅस बंद करून ही खमंग फोडणी आपल्याला आपल्या नाश्त्यामध्ये घालून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता रवा अगदी आपला छान फुलला गेलेला आहे. इतपत हे दाटसर असं आहे, ह्यापेक्षा जास्त सैल करायचं नाही. फोडणी आपल्याला आपल्या ह्या नाश्त्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायची.
ह्या खमंग फोडणीमुळे हा नाश्ता चवीला अजूनच छान लागतो. ह्या नाश्त्यामध्ये आपण आलं किसून घातलं, लसूण वेगळी किसून घातली. आलं लसूणची पेस्ट घालू नका. आलं लसूणची पेस्ट घातल्यामुळे ह्याची चव आहे ना ती बदली होते. इथे आता ताटामध्ये 2 थेंब तेल घालून घेतलं. तेल ताटाला सगळीकडे आपल्याला छान लावून आपलं हे रवा आणि बेसनचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि ताट आपल्याला हलक्या हाताने टॅप करायचं, म्हणजे मिश्रण सगळीकडे व्यवस्थित एकसारखं पसरलं जाईल. मी ह्या नाश्ता अजून छान दिसावा म्हणून वरून असं थोडेसे चिली फ्लेक्स घालून घेते. तुमच्याकडे लहान मुलं खाणारी असतील किंवा तुम्हाला चिली फ्लेक्स वरून आवडत नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तीळ आपण नाश्त्यामध्ये घातलेलेच आहे, तरीसुद्धा मी थोडेसे तीळ आणि चिली फ्लेक्स वरून घालून घेतले, म्हणजे हा नाश्ता दिसायला अजूनच छान दिसतो. आपण ही सगळी तयारी करेपर्यंत मी शेजारी पाणी गरम करायला ठेवलं होतं गॅसवर. पाणीसुद्धा चांगलं गरम झालं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की नंतरच आपल्याला ह्यामध्ये अशी मी प्लेट घालून ठेवली. तुम्ही एखादी वाटीसुद्धा ठेवू शकता, एखादी रिंगसुद्धा ठेवू शकता. त्यावरती आपल्याला आपलं असं हे ताट ठेवून वरती झाकण ठेवून आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवून 10 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. आपण हे मिश्रण 10 मिनटं असं वाफवून घेतो, त्यामुळे हे अजिबात कच्चं असं राहत नाही. 10 मिनटं झाली की आपण झाकण काढून हे चेक करूया. सुरी किंवा टूथपिकने तुम्ही हे चेक करू शकता. अजिबात आपल्या सुरीला हे मिश्रण चिकटलं नाही, म्हणजे आपलं मिश्रण अगदी 10 मिनिटात छान वाफवलं गेलेलं आहे. गॅस बंद करून घेतली. थोडीशी वरची वाफ मोठी आहे ती निघून गेली. हलकंसं हे गरम आहे. तर इथे आता तुम्ही बघाल तर कडा आहे त्या आपणच सुटल्या गेलेल्या आहेत, तरीसुद्धा आपल्याला त्या सुरीने अशा थोड्याशा मोकळ्या करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हा नाश्ता अगदी प्लेटमधून सहज काढता येईल. तुम्हाला लहान मोठ्या ज्या साईजमध्ये ह्याच्या वड्या कट करायच्या असतील, चौकोनी, ट्रायअँगल, तशा तुम्ही ह्या कट करून घ्या. पण जरा वेगळा शेप दिसला की मुलं अगदी आवडीने खातात. हा असाच खायला सुद्धा खूप छान लागतो. रवा बेसन आपलं वाफवलं गेलेलंच आहे, अजिबात हा कच्चा नाही. किंवा तुम्ही पुन्हा याला जसं आपण इडली तोडून इडलीला फोडणी देऊन फोडणीची इडली करतो ना, तसा सुद्धा तुम्ही हा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतो. असा सुद्धा खाल्ला तरीसुद्धा छान लागतो. डीप फ्राय, शालू फ्रायसुद्धा तुम्ही हा करू शकता. मी तुम्हाला इथे हा ताटामधून काढून दाखवते. तुम्ही बघाल तर इतपत मी याची जाडी ठेवलेली आहे. जास्त जाड किंवा एकदम पातळसुद्धा करू नका. ताटाला बघाल तर अजिबात आपलं मिश्रण खाली चिकटलेलं नाही. वड्या अगदी सहज आपल्या निघून येत आहेत. मी तुम्हाला अजून काढून दाखवते आणि दिसायला सुद्धा हा नाश्ता खूप छान दिसत आहे. तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर आठवडाभर अगदी छान राहतो. तुम्हाला जेव्हा खायचा असेल तेव्हा तुम्ही काढून शालू फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. घरच्या साहित्यात सोडा इनो न वापरता आपण नाश्त्याची रेसिपी केली. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी 2 मोठे चमचे एवढं तेल गरम करून घेतलं आहे.
तुम्ही हा शालू फ्राय, डीप फ्राय तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. पण शालू फ्राय किंवा डीप फ्राय जरी तुम्ही करत असाल तर गॅस कमी न ठेवता मीडियम टू हाय ठेवूनच शालू फ्राय किंवा डीप फ्राय तुम्ही करून घ्या. एका साईडनी हलका सोनेरी रंग आला की नंतर तुम्ही दुसऱ्या साईडनी हा शालू फ्राय करून घ्या. जास्त डार्क रंगावरती सुद्धा हे शालू फ्राय किंवा डीप फ्राय करू नका. तुम्ही इथे बघू शकता, अगदी एका साईडने छान असा सोनेरी रंग हलका असा आलेला आहे. मी दुसऱ्या साईडने सुद्धा आता हे असेच शालू फ्राय करून घेते. आपल्या दोन्ही साईडने छान शालू फ्राय झाले की आता आपल्याला हे काढून घ्यायचे. फक्त तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की गॅस मात्र इथे कमी अजिबात ठेवू नका. आपण चिली फ्लेक्स वरून घातलेले आहे आणि वरून थोडेसे तीळ भुरभुरल्यामुळे हा दिसायला अजूनच छान दिसतो. दुसऱ्या बॅचचा सुद्धा नाश्ता आहे तो आपल्याला ह्याच पद्धतीमध्ये असा शालू फ्राय करून घ्यायचा आहे, गॅस मीडियम टू हाय ठेवूनच. इथे आपला सगळा नाश्ता छान शालू फ्राय करून झाला आहे. तुम्हाला मी ह्याचा आवाज दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला समजेल की आपला नाश्ता किती कुरकुरीत असा तयार झाला आहे. मी आता तुम्हाला तोडून दाखवते. तोडताना सुद्धा तुम्ही आवाज ह्याचा ऐकलाच असेल की आपला नाश्ता किती कुरकुरीत झाला आहे. जसा तो दिसायला छान आहे त्यापेक्षा अधिक तो चवीला छान आहे. हा तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा असा सुद्धा खाऊ शकता. रवा बेसन पीठ छान शिजल्यामुळे शालू फ्राय किंवा डीप फ्राय नाही केला तरीसुद्धा असाच खायला चवीला छान लागतो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.